भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाड येथील ऐतिहासिक चौदार तळ्यावरती राज्यभरातून भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिले होते. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्ताने स्थानिक आमदार भरत गोगावले यांनी देखील चौदार तळ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला उपस्थित राहत अभिवादन केलं.
आज संपूर्ण देशामध्ये महामानव <clears throat> doctor बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्सव संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असताना आज आमच्या या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आणि महाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पाण्याला स्पर्श करून संपूर्ण बहुजन समाजाला हे पाणी मोकळं करून देऊन ज्या या संपूर्ण बहुजन समाजावरती त्यावेळेला होत असणारा अन्याय दूर करून आज ह्या चौदार तळ्यावरती आम्ही सर्व माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे आम्ही सर्व लोक एकत्र येऊन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करून आज ही जयंती साजरी करतोय. आणि संध्याकाळी आज या क्रांतीस्तंभाजवळ आमच्या पूर्ण महाड तालुक्याच्या संपूर्ण बौद्ध वाड्यांच्या वतीने, आमच्या सगळ्यांच्याच वतीने दरवर्षी जो कार्यक्रम होतो तो याही वर्षी जरी निवडणुका असल्या तरी हा सामाजिक कार्यक्रम म्हणून साजरा केला जातो. याला कुठलंही राजकारणाचं वलय नाही आहे. तरी संध्याकाळी कार्यक्रमाला सगळ्यांनी हजर राहावं ही माझी विनंती आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.